जय जिजाऊ अनाथ आश्रमाच्या मेळाव्याविषयीची एक जाहिरात नजरेत पडली आणि त्याविषयीची चर्चा आपण या माध्यमातून करणार आहोत. फेसबुक चालत असताना हा एक महिला अनाथ आश्रम हा एक दिसला, त्या पोस्ट दिसली महिला आश्रमाकडून. मेळावा आहे त्यांचा 20 मार्चला, म्हणजे आजचे 18 मार्च आहे. दरवर्षीप्रमाणे अनाथ आश्रममधील लहानपणापासून राहणाऱ्या मुली आणि जातीची, वयाची, शिक्षणाची कोणतीही अट नाही. गरजू कामगार, शेतकरी इच्छुकांनी संपर्क साधावा. खाली बाईचा नंबर दिलेला आहे त्या अनाथ आश्रमाचा संपर्कासाठी. तो आम्ही ब्लर करणार आहोत, कारण कम्युनिटी गाईडलाईननुसार कुणाचा नंबर प्रसिद्ध करता येत नाही. अपेक्षा सर्वसाधारण महिला सांभाळून घेणारा, मुलीला सांभाळून घेणारा मुलगा असावा, व्यवसाय किंवा नोकरी करणारा मुलगा असावा. आश्रमाचे नियम पास दाखविल्याशिवाय एंट्री मिळणार नाही, अन्यथा तुमच्यावर कारवाई होईल, असंही त्या सांगतात. लग्न आश्रमाद्वारे करून देण्यात येईल आणि आश्रमात यायच्या अगोदर फी किंवा रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. जातीची, वयाची अट नाही. टाइमपास करणाऱ्या लोकांनी संपर्क साधू नये. धन्यवाद. आणि पत्ता दिलेला आहे त्याच्या खाली, कोल्हापूरचा आहे आणि एंट्री फी 2000 रुपये आहे. आणि सगळ्यात महत्वाची गंमत म्हणजे याच्या खाली जर आपण स्क्रोल केलं तर अशा अनेक जाहिराती तुम्हाला दिसतील. तुर्तास आता ही जी जाहिरात आहे तर ही फसवी आहे हे सांगायची गरज नाही, पण तरीही आमची जी काही मायमावले असतात, गरीब असतात, घरामध्ये दुसरा कोणी करता माणूस नसता आणि त्यांची मुलं लग्नाची असतात आणि अशा स्थितीमध्ये मग ही या भामट्या लोकांवर विश्वास ठेवतात. ही लोक गोड गोड बोलतात, 2000वर ते 1500वर येतात, हजारावर येतात आणि चुना लावून जातात. तर अशी ह्या गोष्टी आहेत. तर ह्या अशी जर तुम्हाला कुठे जाहिरात दिसते तर याच्यासाठी आपण सध्या तरी काय करू शकतो किंवा ही अशी जाहिरात करणं ही चुकीचं आहे, हा कायदेशीर गुन्हा आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. बऱ्याच 50% लोकांना समजतं, पण आपल्याला काय त्याचं घेणं देणं म्हणून सगळेजण सोडून देतात. तर हे याच्या पुढंच तर प्रत्येक पोस्टच्या पुढे अशी तीन टिंब असतात. आता याच्यामध्ये याची लिंक आम्ही तुम्हाला ही अशी तक्रार करायसाठी कॉमेंट बॉक्समध्ये खाली देत आहोत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर ती लिंक तुम्ही क्लिक करून या पद्धतीनं जर तुम्ही समजा हे केलं तर या तीन टिंबावर क्लिक करायचं. त्याच्यावर save post, report post, report to group admin आणि turn on notification for this post. म्हणजे ह्या पोस्टची तुम्ही जर ग्रुप ऍडमिनकडे तक्रार केला तर हा ग्रुप ऍडमिनच चोट्टा आहे, तो चोराच्या सरदाराकडे तक्रार करून काही फायदा होणार नाही. मग आपण याला रिपोर्ट पोस्ट करू, पुढे काय येते ते पाहू. तर problem involving someone under 18, बायलिंग म्हणजे तुमचं जर मराठी फॉन्ट असेल तर ही माहिती मराठीमध्ये पण येईल. परंतु आता आपण याच्यामध्ये सेलिंग ऑर प्रमोटिंग कुठलाही चूज करा, त्याला आपण हे करू. याला आपण स्कॅम किंवा फ्रॉड मध्ये जाऊ. फ्रॉड ऑर स्कॅम याच्यावर जर क्लिक केलं तुम्ही आणि याला जर सबमिट केलं तर आमच्या मते हे अकाउंट असं जर 4-5 लोकांनी जर केलं तर हे अकाउंट कायमचं ब्लॉक होऊन जाईल. आणि जर अजून याच्या पुढे जर काही तुम्हाला करता आलं तर अशा जर 4-6 लोकांच्या तक्रारी जर गेल्या तर हा मोबाईल नंबरचा शोध घेऊन नक्कीच असे आरोपी पकडले जातात आणि त्यांच्यावर कारवाई होते. गुगलला जर तुम्ही सायबर क्राईमचा मेल ID जर विचारला तर साधा आपण व्हॉइस टायपिंग करतो तसं मेलवर व्हॉइस टायपिंग करा किंवा ह्या असं असं आम्हाला ही पोस्ट संशयास्पद वाटते, याच्यातून लोकांची फसवणूक होऊ शकते आणि याला प्रतिबंधित करावं, यांचा शोध घेऊन <clears throat> हे स्कॅम उघडकीस आणावं अशी विनंती करणारा व्हिडिओ आपल्या भाषेमध्ये मजकूर लिहा. तुम्हाला काय फाशी होत नाही, तक्रार करणाऱ्याला कुठं फाशी झाली किंवा शिक्षा झाला असं कुठंच ऐकू नाही आलं, पण असं करायला हरकत नाही. जोपर्यंत आपण सजग होणार नाही, सावध होणार नाही, इतरांना फसवणुकीपासून वाचवणार नाही, तोपर्यंत ह्या फसवणुकी अशाच चालू राहतील. लग्न जुळतील नाही जुळतील तो नंतरचा विषय आहे. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.